श्रीमंत लोकांसाठी वेगळा न्याय आणि गोरगरिबांसाठी वेगळा न्याय असंच वाटायला लागलं मला.
या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क 7447745500.
श्रीमंत लोकांसाठी वेगळा न्याय आणि गोरगरिबांसाठी वेगळा न्याय असंच वाटायला लागलं मला. कारण माझ्या मुलाची फक्त सूचकाची सही नव्हती, त्यासाठी माझा अर्ज छाननीमध्ये यांनी बाद केला. मग आज तर तिथं पूर्ण माहिती पूर्ण तुमची ह्याची द्यायची होती, कौटुंबिक माहिती द्यायची होती. त्यावेळेस प्राजक्तांनी व्यक्तिगत माहितीमध्ये पतीचे जे काय असतात आपल्याला प्रॉपर्टीज वगैरे तर त्या दिलेल्याच नाहीयेत. अजिंक्य नावा राणा नावाने वेगळ्याच प्रॉपर्टीज आहेत, व्यंकटेश नावाने वेगळ्याच प्रॉपर्टीज आहेत, शेअर्स आहेत, पॉलिसी आहेत, काहीही तिथं गुंतवणूक कुठेही केलेली आहे ते फक्त 0-0 केलेलं आहे, नील केलेलं आहे, पतीचं नावच टाकलेलं नाहीये एका ठिकाणी. मग माझ्या मुलाची फक्त एक सही नव्हती तर यांनी बाद केला आणि मग यांच्या ह्याच्यावर परत कोण आक्षेप घेणार? भले मी छाननी दिवशी जाऊ शकले नव्हते आणि मी येऊ शकणार नाही हे मी सांगितलेलं देखील होतं, तर त्यांनी आम्हाला ते नियमामध्ये ग्राह्य धरलं नाही. माझ्या घराला जाऊन त्यांनी नोटीस वगैरे ढकवली, ते पूर्ण कोर्टामध्ये समजलेलं प्रत्येकाला. पण आता एवढंच आहे की त्यांच्यावर किती कर्ज होतं, किती स्थावरची प्रॉपर्टी होती, जंगम मालमत्ता किती होती, ती मी माझ्या मिस्टरांची जेवढी होती ती मी पूर्णपणे लिहिलेली आहे प्रतिज्ञापत्रात. आणि निवडणूक आयोगाला एकच सांगणं आहे की हे प्रतिज्ञापत्रामध्ये यांनी खोटी माहिती आता हे केलेली आहे, नमूद केलेली आहे. मग आता मुख्य निवडणूक अधिकारी जे असतील तर त्यावेळेस त्यांनी ते छाननीमध्ये ते कसं त्यांच्या लक्षात आलं नाही? मग माझ्यासाठी एक नाही आणि त्यांच्यासाठी एक नाही. मग आता मी Solapur जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याच्या विरुद्ध दाद मागू शकते, म्हणून मी आज ते अपील केलं.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.